जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हंबीरराव या खंबीर स्वराज्याचे सरसेनापती पाहिले झालेले. आणि मित्रांनो, जसे हंबीररावांची तलवार चालते, अरे त्याच पद्धतीनं हंबीररावची बुद्धी पण चालते. अरे हंबीररावांची नजर ही तीक्ष्ण नजर होती. अरे त्यामुळे तर या प्रतापराव गुजरांची जागा माझ्या हंबीर मामांना दिली माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि अरे हंबीररावांनी पेडगाव लुटलं, पेल पेडगाव लुटलं. हे हंबीररावांची सरसेनापती म्हणून पहिलीच लढाई होती. आणि ही लढाई सुद्धा अरे युक्तीने हंबीररावांनी लढली, कारण या बहादूर खानाचं पेडगावामध्ये पस्तीस हजार सैन्य होतं. किती? पस्तीस हजार. पण हंबीररावांनी माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून फक्त नऊ हजार सैन्य घेतलं आणि या नऊ हजारातले दोन भाग केले, एक सात हजाराचा आणि एक दोन हजाराचा. सात हजाराचा भाग हे मालोजीराजे यसाजी कंक. युद्धाची योजना ठरली. योजना अशी की नियोजन फार महत्वाचं केलं हंबीररावांनी. नियोजन असं केलं की त्यांना सांगितलं, तुम्ही फक्त या बहादूर खानावर च्या समोर उभं राहा आणि बहादूर खान जर लढायला समोर आला तर तुम्ही थेट इथून पळून जा. आणि झालं असंच, मालोजी बाबा, यसाजी कंक आणि हजार मराठा सैनिक या खानाच्या समोर आलं. युद्धाला सुरू होणार, एकूण एकावर तलवारी खणाणार. अरे त्याच वेळी मराठ्यांनी न्यूटन गेर टाकला आणि निघाले परत माग. आणि हा बहादूर खान मराठ्यांच्या पाठलाग करत राहिला करत राहिला. अखेरीस मराठे हे मराठे हे गेवराईच्या जंगलात घुसले. जंगलात घुसल्याबरोबर बहादूर खानाने सर्वांना थांबवलं. मराठे जंगलात घुसले, आता यायच्या मागे जाण्याची हिंमत नाही, कारण हा अफजल सुद्धा अरे शिवाजीच्या याच्यामुळं जंगलात गेला आणि तो मारला गेला. पण त्याला प्रश्न पडला, अरे आपले पस्तीस हजार असून मराठे हे फक्त सात हजार सैन्य घेऊन आलं आणि ते पण समोरून, अशक्य. आणि बिना हंबीररावचं मग हंबीरराव कुठं आहेत? आणि हंबीररावांची युक्ती ही चालत होती. हंबीरराव, मालोजी बाबा आणि यसाजी कंक आणि सात हजार मराठा सैनिक हा बहादूर खानावर समोरून वार करतील आणि आणि हंबीरराव मोहिते हे थांबले होते कुरकुमला. आणि नियोजन असं होतं की बहादूर खान जर पस्तीस हजाराची फौज घेऊन जर या सात हजाराच्या फौजेशी युद्धाला निघाला की त्याला गेवराईच्या जंगलात घेऊन जायचं आणि इकडून हंबीरराव मोहिते, संताजे, धनाजे, कृष्णाजे यांनी पेडगावात जाऊन लूट करायची. नियोजन असं होतं आणि असंच झालं. हे यसाजी कंक, मालोजी बाबा आणि सात हजार मराठा सैनिक निघाल बहादूर खानावर हल्ला करायला. आणि बहादूर खान पण हा युद्धाकरता तयार झाला. आपली पस्तीस हजाराची फौज घेऊन निघाला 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 निघाला. समोरा समोरा समोर आले आणि थेट वार होणार. अरे त्याच वेळी मराठ्यांनी न्यूटन गेअर टाकला आणि निघाले परत. आणि बहादूर खानाला वाटलं हे मराठे पस्तीस हजाराची फौज पाहून पळाले आणि त्यामुळे या उत्साहानं हा बहादूर पण आपल्या शिपायांना म्हणाला, चला या मराठ्यांचा पाठलाग करा, चला. आणि त्याच वेळी मराठे सुसाट सुटले. बहादूर पण यांच्या मागावर निघाला आणि त्याच वेळी मराठे हे गेवराईच्या जंगलात घुसले. पण मराठ्यांना पण पक्क माहित आहे हा बहादूर या जंगलात याची हिंमत नाही करणार, कारण बहादूरला पण माहिती होतं हा अफजल जंगलात गेला म्हणून मारला गेला, आपण सुद्धा जंगलात जाऊ तर मारलेच जाऊ. आणि मराठे ज्याच वेळी गेवराईच्या जंगलात घुसले त्याच वेळी बहादूरनं मधात यायची हिंमत नाही केली. आणि बहादूरला प्रश्न पडला, मराठे तर जंगलात गेले, आता लढायचं कसं? आणि आपले पस्तीस हजार असून मराठे सातच हजार का आले? आणि आले तर आले, बिना युद्ध केले का पळाले? आणि युद्ध केले पळाले सुद्धा, आणि हंबीरराव नसताना मग हंबीरराव कुठं आहे? आणि हंबीररावांच्या डोक्यात एक विचार चालत होता की मोगलांना गेवराईच्या जंगलात घेऊन जाण्याचा विचार चालत होता. आणि त्याच वेळी हंबीररावांना बातमी मिळाली आणि हंबीरराव थेट निघाले पेडगावावर. जेवढं काही या बहादूर खानानं या रयतेला लुटून देव देवस्थान जी लुटून नेली होती ते सर्व काही हिसकावून घेऊन आणली. आणि अशी युद्ध अशी पस्तीस हजाराची फौज असून सुद्धा अरे माझ्या हंबीररावांनी या युद्धामध्ये विजय प्राप्त केला. हे फक्त आणि फक्त युक्तीने प्राप्त केला. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हंबीररावावर खुश होऊन हंबीररावांना एक सोन्याचं कड दिलं. अरे अशी होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं. ताकदीपेक्षा युक्ती अशी होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं. एवढे पूर्ण आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी नवीन पाहू. जय.